पिंपळगाव रेणुका येथील भूमिपुत्र डॉक्टर सागर सुरेश आहेर यांना आयुष महासन्मान पुरस्कार 2025. भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुका येथील भूमिपुत्र डॉक्टर सागर सुरेश आहेर यांना त्यांच्या धाडसी व प्रेरणादायी कार्याबद्दल आयुष महासन्मान पुरस्कार 2025ने गौरविण्यात आले. वयाच्या अवघ्या 25व्या वर्षी या पुरस्काराचे मानकरी ठरणारे ते सर्वात तरुण डॉक्टर ठरले. हा पुरस्कार समारंभ आयुष इंटरनॅशनल मेडिकल असोसिएशन व AGMA यांच्या संयुक्त विद्यमाने नवी मुंबई येथे रविवारी भव्यदिव्य पद्धतीने आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्र सिनेस्टार श्रेया बुगडे, चिखली विधानसभा आमदार श्वेताताई महाले, देशभरातील नामांकित डॉक्टर्स, वैद्यकीय तज्ज्ञ व आरोग्य क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत डॉक्टर आहेर यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. डॉक्टर आहेर यांनी आपल्या वडिलांचे प्राण वाचविण्यासाठी स्वतःचे यकृत, लिव्हर दान करून प्रत्यारोपण, लिव्हर ट्रान्सप्लांट केले. आपल्या वडिलांच्या आरोग्यासाठी केलेली ही निस्वार्थ व धैर्यशील कृती समाजासाठी प्रेरणादायी ठरली. त्यामुळे कुटुंबातील नाती, कर्तव्य भावना आणि वैद्यकीय विज्ञानातील धाडस यांचे सुंदर उदाहरण समाजासमोर आले. सध्या डॉक्टर सागर आहेर यांचे मोठे भाऊ डॉक्टर आकाश आहेर यांच्यासोबत आरोग्यम हॉस्पिटल व बालरुग्णालय, धावडा येथे रुग्णांना सेवा देत आहेत. पुरस्कार स्वीकारल्यानंतर डॉक्टर आहेर म्हणाले, "आयुष महासन्मान पुरस्कार माझ्या नावाने दिला जाते, पण प्रत्यक्षात हा पुरस्कार माझ्या वडिलांना समर्पित आहे. मात्र मी जे केले ते फक्त मुलाचे आपल्या वडिलांप्रती असलेले कर्तव्य होते. हा सन्मान माझ्यासाठी अभिमानाचा क्षण आहे." डॉक्टर सागर आहेर यांच्या या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक होत असून हा पुरस्कार त्यांच्या कार्याची योग्य दखल असल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले आहे. न्यूज रिपोर्टर हरिबोराडे, ZEE India 24 Taas, Jalna.
Liver transplant करावं लागेल हे जसं कळालं, त्यावेळेस आम्ही लिव्हर ट्रान्सप्लांट करण्याचा निर्णय घेतला. मी स्वतः डोनर होतो. मी माझ्या लिव्हरचा 60 to 70% part donate करून माझ्या वडिलांसाठी तो लिव्हर ट्रान्सप्लांट केलं. आज जरी हा पुरस्कार माझ्या नावाने सन्मानित करत आहात, तरी मी हा पुरस्कार माझ्या वडिलांना समर्पित करतो. त्यांच्याच शिक्षण, त्यांनी घडवलेला आम्हाला जो आधार आहे, संस्कार दिले, त्यामुळं आम्हाला काही थोडाही न विचार करता मी तो निर्णय धाडसाने घेऊ शकलो. डॉक्टर म्हणून रुग्णांचं आरोग्य वाचवण्याचं हा आम्हाला म्हणजे शिक्षणामध्ये शिकवल्याच जातं, पण पुत्र म्हणून मी माझ्या वडिलांचा जीव वाचवू शकलो, त्यापेक्षा माझ्यासाठी मोठं काहीच नाही. मला हा आयुष महासन्मान पुरस्कार 2025 याने गौरवण्यात आलं, त्यासाठी आयुष इंटरनॅशनल मेडिकल असोसिएशनचे खरंच खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.
Very well done, very well done.